अगं मै मित्र येऊ राहिले आज घरी बर का. म्या काय सांगेले त्याला की मै बायको माय लय धाकामध्ये आहे. म्या कधी म्हणलं बैस तर ती बसती, म्या कधी म्हणलं उठ तर ती उठती. मै सगळे काम ऐकती म्हणलं मै बायको, माया बायको सारखी बायको कोणाचीच नाही म्हणलं म्या त्याला. तर तू काय कर, ते आता येतील ना तर त्याच्या समोर आहे ना मै इज्जत कर.
पण नाही सोनूज पप्पा, मी इज्जत करूच शकत नाही तुमची.
अगं ऐक ना.
नाही नाही नाही.
मी तुला पाणीपुरी खाऊ घालन ना.
पाणीपुरी?
हा, मी तुला पाणीपुरी खाऊ घालन. जाय मग तू आता. अहो राम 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 राम, या या या, बसा. अहो बसा बसा बसा, पाहुणे आले पाहुणे आले, बसा बसा. शिवकन्या पाणी आण का पाहुणे यायला.
आणते.
आमची शिवकन्याला चुटू चुटू काम ऐकती, आज हाची खुशी काम करती, बिलकुल जीवार करत नाही. चाट हुई चाट हुई.
ठेवते ठेवते.
हा आण का चहा आण पटकन.
आणली.
ताई, तुम्ही लय इज्जत करता नवऱ्याची.
मग मी करतेच त्यांची इज्जत.
हा लय इज्जत करती. आमच्या गावात बी सगळ्या बाया हिचं नाव घेत्या की बाई तू नवऱ्याला किती जीव लावती.
अहो ते मला म्हणले माझे दोन मित्र येणार आहे तर तू त्यांची इज्जत कर, मी तुला पाणीपुरी खाऊ घालन.
पाणीपुरी?
हा मग ते मला पोटभर पाणीपुरी खाऊ घालणार आहे म्हणून तर मी त्यांची इज्जत करते, नाही तर कोण त्यांची इज्जत करता?
घ्या चहा घ्या, चहा घ्या, घ्या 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 चहा घ्या, घ्या चहा. पलट पितळ उघड आता काय.
No, no, no.